मला माझ्या मनासारखा लुक मिळाला आहे. लग्न करून आल्यापासून खूप म्हणजे खूप छान दिवस जातो माझा. आता मला कळते की अक्षयला किती पेशन्स आणि किती याच्याने त्यांच्या कलेने अक्षयला घ्यावं लागायचं. त्या मुली प्रेमाने वागतील नाही वागतील तिथपासूनची जी सुरुवात आहे आणि वसुंधरा सगळ्यांबरोबर आता ॲडजस्ट करते. ऑफ स्क्रीन जास्त समजून घेतात, ऑन स्क्रीन तर तुम्हाला आता ऑप्शन नाही आहे.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha kartavya ahe या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि वसुंधरा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
एकदम छान. कशी आहेस तू?
अगदी मजेत आहे. आणि लग्नानंतरचा वसुंधराचा हा लुक आहे, नवीन नवीन सगळं दिसतंय. कसं वाटतंय तुला या लुकमध्ये?
खूप छान वाटतंय. मला माहीत नव्हतं ॲक्च्युली असा घडणार आहे हा लुक, कारण आम्ही लुक टेस्ट केली होती तेव्हाचा लुक वॉज व्हेरी डिफरंट आणि साड्या वगैरे सगळंच खूप वेगळं होतं तेव्हाचं. आणि तेव्हा लग्नानंतरचा लुक ऑलरेडी फायनल झाला होता, पण तसं काहीच घडलं नाही. आणि आता जो आहे तो असा जरा छान ट्रान्सपरंट साड्या आहेत आणि हेअरस्टाईल पण थोडीशी वेगळी आहे आणि मला ज्वेलरी खूप छान दिली आहे. सो हे मोठं मंगळसूत्र पण आता काही दिवसात जाईल. आणि ही आकाशी चेन जी आमची पहिल्या एपिसोडला माझ्या गळ्यात पडते. आणि हे आहे वसुंधराचं मंगळसूत्र. खूप सुंदर मंगळसूत्र आहे. मला स्वतःला प्रचंड आवडलं आहे ते आणि मला एंटायर लुक खूप आवडला आहे आणि मी खूप खुश आहे.
फायनली तुला तुझ्या मनासारखा असा लुक मिळालेला आहे.
येस, मला माझ्या मनासारखा लुक मिळाला आहे. आणि सुरुवातीला मी अशी खूप कन्सर्न होते लुकला घेऊन, पण मला असं वाटतं आपण जसं जसं सिरियल सीन करत जातो आणि स्क्रीनवरती ज्या पद्धतीने ते दिसतं, मला वाटतं ते त्यावर जास्त, सॉरी, आम्ही थोडं मला हळू बोलावं लागतं कारण आमच्या आजूबाजूला आत्ता सीन चालू आहेत, नाहीतर हा काही आवाज नाही आहे आमचा. पण मी हा लुक मला खूप आवडला आहे. I enjoy it.
खूप सुंदर दिसतीयस आणि वसुंधराचा कायापालट झालाय असं म्हणायला हरकत नाही. पण आता ठाकूर फॅमिलीत गेली आहेस तू, सो कशी आहे ती फॅमिली?
सगळे खूप छान आहेत. एकतर खूप वेलकमिंग आहेत. पर्सनली पण खूप वेलकमिंग होते आणि माझे तसे फार सीन लागायचे नाहीत सुरुवातीला, पण आता लग्न करून आल्यापासून खूप म्हणजे खूप छान दिवस जातो माझा आणि खूप समजून घेणारे आहेत सगळे. ऑफ स्क्रीन जास्त समजून घेतात, ऑन स्क्रीन तर तुम्हाला आता ऑप्शन नाही आहे. सो येस, मी खूप एन्जॉय करते सगळ्यांबरोबर आणि सगळे ऑलरेडी मी त्या सगळ्यांना काम करताना पाहिलं आहे, मी लहानपणापासून काम करताना पाहिलं आहे, त्यामुळे अशा सगळ्या कलाकारांबरोबर काम करण्याची संधी मिळते तेव्हा छान वाटतं.
बरं, आता सासूबाई हळूहळू सासूबाईंचे ते म्हणतात ना, एक रंग दाखवणं चालू झालंय किंवा सासूरवास वगैरे ते सगळं सुरू झालंय, ते कसं फेस करते वसुंधरा?
म्हणजे ज्या पद्धतीची एक असं म्हणतात ना, एक टिपिकल सासू जशी असते तशा त्या आहेत आणि त्यांचं ठाकूर घराण्याच्या पद्धती, संस्कृती आणि ठाकूरांच्या कलागुणांनी घेणं हे सगळं त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. सो वसुंधरा आत्ता आली आहे, शिकती आहे तिचा आणि आत्ता अवनी वहिनींचा एक सीन गेला ज्याच्यामध्ये ती बघते तर अवनी वहिनी सकाळी पण खूप काम करते किचनमध्ये, दिवसभर किचनमध्ये असते, रात्री पण उशिरापर्यंत किचनमधलं काम करून जाते. सो ती बघते आणि म्हणते की आता तुम्ही काळजी नका करू, आता मी आले तर मी सांभाळून घेईल. सो आता it is all about kitchen drama and me enjoy करते आहे.
बरं, आता अक्षयसोबतचा बॉन्ड अजून किती स्ट्रॉंग झालाय? म्हणजे याआधी तुमचे सीन लागायचेच, पण आता मुलांबरोबरचे जास्त सीन असतात, मुलं, तुम्ही आणि अक्षय. तर मग हे सगळं बॉन्डिंग आणि त्या दोघींसोबतचं बॉन्डिंग कसं झालं?
आता मला कळते की अक्षयला किती पेशन्स आणि किती याच्याने त्यांच्या कलेने अक्षयला घ्यावं लागायचं. आणि असं वाटायचं की इझी आहे, असं पटकन होईल, पण नाही, लहान आहेत मुली आणि त्यांना समजून घेऊन, आणि त्या अक्षयच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहेत. म्हणजे त्यांचं एक वेगळंच प्रेम आहे, कारण ते बऱ्याच डे वनपासून ते शूट करतात. जसं माझं आणि बनीचं एक वेगळंच प्रेम आहे. सो आता मी थोडी त्यांच्यासोबत जेलअप होते आहे, पण ऑफस्क्रीन आम्ही बऱ्याचदा भेटत राहिल्यामुळे एक चांगली मैत्रीण, एक चांगला बॉन्ड आहे. सो मुलांसोबतचे सीन्स करताना मजा येते आणि अजूनही मला वाटतं की असे हवे तसे सीन्स अजून लागले नाही आहेत. आत्ता आत्ता ती घरात आली तर पहिला किचनपासून आम्ही सुरुवात केली आहे, तर हळूहळू किचनपासून ते बेडरूमपर्यंतचा जो प्रवास आहे आणि मुलांबरोबरचं जे काही बॉन्डिंग होणार आहे, उद्या मुली प्रेमाने वागतील नाही वागतील तिथपासूनची जी सुरुवात आहे आणि वसुंधरा सगळ्यांबरोबर आता ॲडजस्ट करते आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे थोडं बॉन्ड करायला ऑन स्क्रीन वेळ लागतो. Off screen it is absolutely okay. Group म्हणजे we are more of like जशी फॅमिली आहे. Groupiism as group असं नाही आहे, पण आम्ही सगळे एकत्र असतो, एकत्र जेवतो, एकत्र म्हणजे मजा असते सेटवरती. आणि मी वातावरण मला वाटतं एकंदरीत सिरियलचं पॉझिटिव्ह राहिलं तर सिरियल अजून चांगली जाते. सो मला तो फील आहे.
आणि आई-बाबांना किती मिस करतेस? आई-बाबा, मैत्रीण असेल त्यांना किती मिस करतेस?
खूप जास्त मिस करते. आत्ता माझी आई परवा आली होती आणि मी तिला बघितलं आणि मी खूप घट्ट मिठी मारली आणि मी रडले. सो मला असं वाटतं की काही नाती आणि काही गोष्टी ज्या असतात त्या कधीच बदलणाऱ्या नसतात. सो I miss I Baba a lot.
Realistic वाटत असेल ना तुला की खरंच तू सासरी गेली आहेस, कारण की क्षमाताईंसोबतचं तुझं वेगळं बॉन्डिंग आहे.
हो, मला खूप जास्त म्हणजे इकडचे सगळे खूप चांगले आहेत, पण ताईबरोबरचं एक खूप एक वेगळी अटॅचमेंट आहे माझी तिच्यासोबत. कदाचित दुसऱ्या तिसऱ्या व्यक्तीबरोबर झाली असती की नाही मला माहीत नाही, पण तिच्यासाठी एक स्पेशल प्लेस आहे.
सो फायनली वसुंधरा आता ठाकूर फॅमिलीत गेलेली आहे आणि आता वसुंधराचा नवीन प्रवास सुरू झाला आहे. तो तुला खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.